रामकृष्ण हरी. जम्मूमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तुम्ही सांगितलं होतं, पाणी और खून एक साथ नहीं बह सकते. खूप आवाज झाला, सर्व देशांनी पाठिंबा दिला, पण आता काय बोलावं? आपण सत्ताधीश असताना ही घटना आणि आपल्याच एका वरिष्ठ नेत्याचे चिरंजीव त्या पदावर असताना ही घटना. का खेळतोय आपण Pakistan सोबत क्रिकेट? अरे, ज्या Pakistan च्या क्रिकेटपटूंनी त्या हल्ल्यानंतर देशाचं गुणगान गायलं होतं, Pakistan चं गुणगान गायलं होतं, भारताच्या विरोधात बोलले होते, त्याच पाकाड्यांसोबत तुम्ही क्रिकेट खेळताय. अरे, खरंच ही योग्य गोष्ट आहे का? काय करू शकत होती ICCI करून करून? ICCIला 50-60% भारतच चालवतो ना. जागतिक क्रिकेटमध्ये भारतच दबदबा आणि भारताचाच पैसा वापरला जातो. मग का हे? मग आपलं बोलणं आणि करणं यात फरक का? देशहितासाठी देशातील लोकांच्या बलिदानाचा उपयोग राजकारणासाठी करणं योग्य नाही. आजचा हा सामना, या सामन्यावर आपण बहिष्कार टाकायलाच हवा होता. आपण राज्यकर्ते आहात, आपण देशाच्या अस्मितेसोबत खेळू शकत नाही, तो कोणीही राज्यकर्ता असो. क्रिकेट त्यांच्यासोबत हार किंवा जीत ही गोष्ट वेगळी, पण आपण क्रिकेट खेळून त्या सैनिकांप्रती, त्या मातांप्रती काय संवेदना दाखवतोय? अरे, त्या नालायकांविरुद्ध जिंकूनही आपण काय जल्लोष करणार? आपण त्या कुंकू पुसलेल्या माता माऊल्यांना काय उत्तर देणार? याचं उत्तर शासन, प्रशासन आणि अधिकाऱ्यांनी दिलंच पाहिजे. काय केलं असतं एक सामना नसतो खेळलो तर? ICCने आपल्यावर काय कार्यवाही केली असती? अरे, ICC तर तुम्हीच चालवताय, तुमचेच एक नेते ICC चालवताय ना. मग का हा आटाटोप, का हा आटाटोप? त्या Pakistan च्या अनेक क्रिकेटपटूंनी Pakistan चं गुणगान गायलं होतं, त्या नालायकांविरुद्ध खेळण्याची काय ही आता घाई? अनेक क्रिकेटपटूंचंही हे खेळण्याचं मन नसेल, पण शेवटी शासनाच्या दबावापुढे त्यांना खेळावं लागतंय. अनेक तिकिटे विकल्या गेली नाही ही प्रथम गोष्ट घडली, तरीही शासनाने याकडे दुर्लक्ष केलं आणि शेवटी क्रिकेट खेळायचा अट्टहास शासनाने केला. पण तुमचा का अट्टहास या भारतीय अस्मितेविरुद्ध? का अट्टहास आहे? अरे, त्या जवानांचं शौर्य, त्या जवानांनी दाखवलेलं अद्भुत शौर्य आणि अनेक निष्पाप नागरिकांचे गेलेले जीव, अनेक माता भगिनींचा पुसलेला कुंकू तुमच्या या क्रिकेटच्या हारण्याने किंवा जिंकण्याने परत येईल का? मग का टाटाईपणा, का हा त्या पाकाड्यांसोबत आपला मैत्रीभाव? एक वेळेस सांगितलं होतं, खून और पाणी बह नहीं सकता, मग आता खून आणि क्रिकेटचा बॉल कसं काय एकत्र आला?
का आपण त्यांची नाकाबंदी करू शकलो नाही? याचं उत्तर प्रत्येकाने शासनकर्त्यांनी दिलं पाहिजे आणि या विरुद्ध प्रत्येकाने आवाज उठवलाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.